आणि लग्नातून मग काही गिफ्ट गिफ्ट दिलं असेल ना तुला?
दिलं ना.
तर मस्तपैकी आईला मनीषा वहिनी, संतोष दादा,
हे पूर्ण फोन. हो.
हा.
ओम भैया आणि राम भैया कुठे गेलेले?
फिरायला गेले.
नमस्कार मित्रांनो, तर कसे काय, मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
आणि आईचा नमस्कार घेतला असेल. आणि आई मस्तपैकी आज नवीन साडीवरती दिसत आहे.
हा, लग्नाला गेलते ना.
तर आई गेली होती लग्नाला, तुम्ही पाहिलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये. आणि खरेदी वगैरे पण झाली होती, ते पण सांगितलं आहे तुम्हाला. तर आता लग्नाहून आलेले वापस. आणि इकडं राधिका 2 दिवस
घरीच होती.
घरीच होती, पूर्ण 2 दिवस गेले इथे. 1-2 दिवस बोर गेले असेल पूर्ण, बोलायला नाही काही नाही.
हो मग. नाहीतर काय, करमत पण नव्हतं.
मला पण कामावर जायला लागलं होतं,
मग.
त्याच्यामुळेच थोडंसं चालू होतं की आई केव्हा येणार, आई केव्हा येणार. तर आई आलेले वापस. आणि ते पण आईला उशीर झाला, कारण
2 वाजता लग्न लागलं.
एवढा उशीर? बाप.
लग्नाला वेळ झाला आहे ना. लग्नाचा टाईम किती वाजता, कितीचा होता तसा?
12चा. 12चा.
12चा लग्नाचा टाईम होता आणि 2 वाजले.
2 वाजले.
आणि तिथून मग 2 वाजता निघणं, त्याच्यानंतर
जेवण 2च्या नंतर जेवण केलं.
हो मग वेळच झाला ना.
2:30-3 जेवणातच गेले, 4 तिथून वाजले.
हो.
आणि नंतर मग हां बाहेरगावी गेले.
3:30ला तिथून निघा. हो.
एक आणखी ते एक बस बदलवली असं आणि इकडे बदलवली, जवळपास 8 ते 9 वाजले आईला.
हो, दोन. हो, दोन गाड्या बदलल्या ना.
हां, नेमकेच आता जेवण वगैरे केलं येऊन, कारण आता झालेलं इकडं 10:30 वाजत
हो.
साडे.
आलेलं जवळपास.
हो.
जेवण वगैरे करून थोडंसं शूट वगैरे घ्या म्हटलं, त्याच्या हिशोबाने चालू आहे.
हो. उशीर झाला.
लग्न चांगलं आलं
मस्त चांगलं झालं लग्न. लग्नाला काय पाहा लागते.
हो. <chuckles>
तेच असं म्हणून ना, लग्न कसं लागलं, काय झालं, असं आहे.
चांगलं झालं.
पाहुणे भरपूर असतील.
पाहुणे लय होते बापा.
हो का?
मग
पाहुणे झालं भरपूर असतील,
भरपूर पाहुणे होते.
हं.
आनंद चांगलं असेल,
अंधन चांगलं आलं आणि पुन्हा गणगोत लय आहे ना.
आनंद चांगलं.
हं.
तर असं आहे सर्व लग्नाचा वगैरे प्रोग्राम झाला आणि लगेच आता आई घरी आलेला आहे घरी.
हो.
पण तुला फोन नाही आला दोघीला पण? तुला आला का?
कशाबद्दल?
तुला आला का?
काय?
फोन.
मनीषा वहिनी, संतोष दादा,
हो.
हा.
ओम भैया आणि राम भैया कुठे गेलेले?
फिरायला गेलेत.
फिरायला.
मी त्यांचा व्हिडिओ पाहून मला माहीत झालं. मला माहिती नव्हतं.
असं आहे का? हां, आईला पण माहिती नाही का? माहिती आहे?
नाही, मला नाही माहीत गेले तर.
आपण गेलो असतो का?
आपण बघू, जाऊया.
जायला पाहिजे जायला पाहिजे होतं आपण.
आपलं मागच्याच बार हुकलं, काहीतरी कारण होतं, सांगितलेलं कारण काय होतं तर मनालीला.
हं, हं.
आता याच्यानंतर शोधतो आम्ही, जाण्याचा प्लॅन आहे आमचा, बघूया आता केव्हा जाणार.
मेन म्हणजे सोबत पाहिजे ना. सोबत असलं की हे होते ना.
हां, सोबत जर
त्यानं त्यानं फोन केला नाही.
हां.
फोन केला असता तर गेले असते तुम्ही.
हां.
हो.
मग फोन नाही केला, काही नाही. जाव कधीतरी.
सोबत असलं की हां, जास्त त्रास नाही होत काही नाही.
सोबत राहिला होता, बोलायला होता, चांगलं चांगलं
हं.
हा, सोबतचा आणि एकट्याचा लय फरक पडते
दिसते.
हो, ते तर आहेच.
मग.
आणि असं झालेलं सर्व. आणि पाहिलं असेल दोघीजणी, कारण दोघीला पण फोन आलेला नाही आहे, दोघीला सांगितलं पण नाही आहे
नाही नाही, फोन नाही आला.
नाही, मला नाही.
आणि म्हटलं पण नाही आहे की कुठे जाणार आहे.
त्यांनी एका व्हिडिओतनी सांगितलं होतं.
तर बघा अशा प्रकारचं जर गेलेलं आहे तिकडं, कुठं सुरतला गेलेलं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.
सुरत, गुजरात मला वाटतं तिकडेच आहे ना?
हां, गुजरात सुरत त्या साईडला.
गुजरात, सुरत.
आणि मस्त समुद्रकिनारा फिरत आहे हां, असं आहे त्यांचं पण.
मस्त एन्जॉय करत आहेत ते. <laughs>
आणि इकडं सांगितलं पण नाही, सर्व चालू आहे फिरणं, घुमण पाहणं, उंटावर बसणं.
नाही. गेलो असतो नाही तर आपण. हो.
हा,
तिकडं गुजरातला तेच आहे आणि माती त्यांची कशी शाडू
ठीक आहे.
हां, रेताड राहते ना, त्यामध्ये पाय फसतात
मातीसारखी. हां.
मनीषा आहे ना.
आणि उंटाचे पाय असे जाळे असतात.
हं.
हां, आणि इकडे पाहिलं तर हा हे बघा मस्त चालू आहे मॉल, इकडे मजा चालू आहे सर्वांची, काय ना फिरणं चालू आहे.
तिकडं पाणी कमी असते वाटते आहे ना? हो. <laughs>
तुला तर चांगलं वाटत असेल, गमते का असं बघितलं?
हं. मलाही जायचं होतं.
जायचं होतं, येईल वेळ येईलच, आपण पण थांबणार नाही, जाणारच आहे केव्हा.
मग
आणि आईला पण न्यायचं आहे, कारण आई
तुम्हीच जा बाबा, पाहिन मी माया.
बघूया, कारण जो जेव्हा
हो ना.
जाऊ ना सोबत सर्व फॅमिली.
जेव्हा जाणं होईल फॅमिलीच्या हिशोबाने तेव्हा तेव्हा निघेल.
पैसे लय मोठे पाहिजे सगळ्याले म्हणल्यावर.
नाही, पैशाचं काही.
नाही, जेव्हा जेव्हा फॅमिलीच्या हिशोबाने निघणं होईल तेव्हा तेव्हाच निघू आपण.
हां.
हा.
जसं माहूरला झालं
त्यांची फॅमिली, आपली
हा.
हां, तसं पायात निघणारच आहे दौरे, आज
फॅमिली सोबत.
हा.
थोडी असते काही.
सोबतच मजा येते.
हां, टाईम असते, पिरियड असते, त्या टायमाच्या हिशोबाने चालावं लागते.
हं. एन्जॉय करून. हो ते.
तर नेमकंच लग्न वगैरे झालेलं आहे,
हा.
हं.
हा.
त्यानंतर थोडंसं
पैसा लय पाहिजे ना जाले.
प्रॉब्लेम ते सांगतेच आई, मनातलं ओळखते बरोबर, कारण ते सांगायचं नसते,
हा. <laughs> फुकट जाणार कुठं गेलं तर मग.
सर्वात महत्त्वाचं ते असते. हां,
हं.
हा.
आणि तुम्हालाच असेल कसं आहे आमची कंडिशन सध्या, तर
मग
सांगायचं कामच नाही. तर मित्रांनो असंच आहे बघा, कारण कंडिशन सांगितलेलं तुम्हाला कसं आहे आमचं, तर काय कंडिशन आहे, त्याच्यामुळेच आम्ही सध्या प्लॅन करतो आहे जाण्याचं कुठेतरी.
हो.
जर प्लॅन ठरला तर नेमकं जाणारच आहे आम्ही, पण त्याला वेळ लागणार आहे. आणि लग्नातून मग काही गिफ्ट दिलं असेल ना तुला?
दिलं ना ते.
तर मस्तपैकी आईला हां
हे पूर्ण छापलेलं आहे याच्यावर.
हां,
गिफ्ट आलेलं आहे.
छापून दिलेलं
हो, आणि बघा छाप पण चांगला आहे.
सगळ्यासाठीच घ्या थैल्या.
जसं हां, जसं पत्रिका असते ना तसं थैलीवरती
पत्रिकेसारखं. हं.
त्याचं दुकान आहे वाटते ना त्याचं.
छापलेलं आहे.
हे
दुकान आहे ना.
हां बघा, आणि हे डायरेक्ट पत्रिका असंच होतं, पत्रिका थैलीवरती छापली
पेंटिंग करायचं साड्याचं. हं.
हो का?
डायरेक्ट. आणि तुम्हाला ॲड्रेसच सापडला असेल, सर्व झालं असेल,
हो
हं.
ते सर्व लग्न वगैरे ठिकाण सांगितलं असेल. तर लग्न वगैरे लागलं आणि आई निघाली तिथून लगेच. आणि गिफ्ट वगैरे दिलं होतं त्यांना छानसं.
हो हो.
हो.
दाखव सर्वांना काय आलं गिफ्ट. अरे वा, मस्तपैकी साडी गिफ्ट आलेली आहे आईला.
साडी दिली.
बघूया आता कशी आहे तर.
असा कलर कोण दिला आहे साडीचा?
आता तिनं का निवडून दिल्या. <laughs> जशा हातात आल्या तशा दिल्या.
तर हे कसं लग्नाची घाई असते खूप, कारण आपल्या
कापड पण छान नाही याचं.
हो.
इथं पाहिलं असेल, आपल्या इथं पण लग्न झालं,
हं.
हं.
कारण तेव्हा सुचत नसते कोणाला काय द्यायचं आणि आवडीनिवडीचा तिथं काही प्रश्न नसते.
हा. नाही नाही.
नाही.
हां, कारण कोणाला राग नको, कोणाला लोभ नको, ज्याच्या हातात जे येईल किस्मत भरोसे तकदीर
हो हो.
<chuckles>
भरोसे ते म्हणतात ना.
दुसऱ्या बायानं दिल्या.
हां,
हां.
हं.
आणि कुठलंही गिफ्ट चांगलंच असते, त्याच्या हिशोबाने मस्तपैकी दिलेलं आहे साडी इकडं छान वाटलेली आहे.
हा.
बघू कशात आहे काय,
हे का नेटमधून वाटत आहे.
नेटमधून आहे.
हं.
चला, शेवटी पूर्ण जे आहे लग्नाचा प्रोग्राम झालेला आहे आणि आई पूर्णपैकी जे आहे, कारण आईला घ्यावंच जायला लागलं मला, कारण खूप उशीर झाला होता.
हो.
आणि आमच्या इथं एक तर कसं गाडी वगैरे नसतात, 5 किलोमीटर कारंजावरती, तिथं कारंजाला गेलो आणि आईला घेऊन आलो गाडीवरती आणि सोबत जेवणं केले.
हं.
मस्त आहे गिफ्ट. आणि त्यासोबत हे दाखवलं ना तू.
हे दुपट्टा शिलाई
हां, तर हे आहे दुपट्टा आणि टोपी.
आणि टोपी दिली. हं.
तर ते आता अहेर असतात तर त्याच्या हिशोबाने केले.
हां.
तर असं आहे सर्व गिफ्ट वगैरे आलेलं आहे. आणि आमचे असेच व्हिडिओ चालू राहणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा.
हो.
चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणखी तू सांगशील एक वेळ सर्वांना चॅनलला सबस्क्राईब करायला.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर असं आहे, मुद्दाम म्हणायला लागते कारण सवय पडता पडता येईल, कारण एखादा म्हणा येत नाही ते.
आज म्हटलं असेल नाही कोणा व्हिडिओ पाहत असतो का काही?
हो हो, म्हणत ना लय जणांना म्हणलं.
हां, कारण भेटताच कार्यक्रम बदलावा, कारण जेवढे आपले जे लोक आहेत
हं.
ओळखीचे.
बरेच लोक ओळखीचे पाहतात व्हिडिओ, बाहेरचे पण पाहतात, तेव्हा काही ना काही विशेष निघतेच कुठं ना कुठं
हो हो
हो.
आणि ओळखीचं भेटतेच.
तर असो, काही जण म्हणत असतील
हो.
चांगलं वाईट असं काही ना काही असतंच प्रत्येकाचं मत पाहायला भेटते.
वाईट पण म्हणणारे असतातच बरेच जण.
तर आम्हालाही अपेक्षा असते की कोणीतरी चांगलंच म्हणा आणि चांगलेच कमेंट करा, कारण जेणेकरून आमचे व्हिडिओ परत चांगले येतात आणि आम्हाला प्रोत्साहित होते की व्हिडिओ टाकायला किंवा चांगले व्हिडिओ टाका म्हणून.
हं. हो. नाहीतर समोरचं निगेटिव्ह कमेंट करते. आपल्या मनात निगेटिव्ह कमेंट.
हां, निगेटिव्ह पण आहे, ते मन खच्चीकरण होते.
हां.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये परत एकदा सांगतो की तुम्हाला जर व्हिडिओमध्ये काही वाटत असेल नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना एकदा बाय बाय.
बाय.